नमस्कार, आता चाललोय मी मोरेश्वरच्या डोंगरावरती. मोरेगावचा डोंगर आणि हा नाला सोपारा. काय करायचं?
जसं मंदिर ठोकला ना, तिथं अशी गाडी आडवी झाली.
हा.
तिथे समजले नाही.
असू दे कुठला पण. तिथे दमला मी जास्त. ते गेलो कुठे चार जण?
अरे तू गावठी कोंबड्याने एवढा दमतस झाल्या.
चार पांडव गेले कुठे ते?
हाय करा हाय.
तो हा राहतो, आहेच राहतो.
असं बघ, फोन तर ठेव खाली.
आम्ही जातोय मंदिर बघायला. 1 2 3 4. आता ठीक आहे चल.
हरियाली देखा क्या? तेरे है कांदिवली में हरियाली.
ही
हाँ, आजा तू भी.
फुलं आहेत.
ये देख इधर से पत्ते आगे, ये देख.
ही कुठली रे फुलं? फुलं कुठली ही?
कुठे?
ही
हाँ,
मंदिर बघायला आलेलो आहोत.
इधर है, देख. ये देख, ब्लॉगर देख जा रहा है.
आणि रस्ता आहे की बंद झाला?
पुरातन काळातील मंदिर.
ये देख, सामने देख जा रहा है.
लय वर्षापूर्वी इकडे आलेलो असो.
आणि आपल्याला ऋतिक घेऊन जाते. इकडची सगळी माहिती ऋतिकला माहित आहे. ए
सांभाळून या, पाय सांभाळून टाका.
आरामात या रे.
वो देख, फुल ट्रैक पे जा रहे हम लोग.
असं तू आणली चुकीच्या चुकीच्या रचना.
हे लवडे अवतरला असतं भेंड.
उतर. आणि आमची पोरं आता उतरत आहेत ट्रॅकिंग वरून.
या अरे त्या पाय टाकाय.
तू तुझी दुर्गाची जागा असून काय मतलब आहे तुझा?
वैष्णव गावचा खिलाडी. होय, आता मेन
खिलाडींचे खिलाडी. हा?
रायडर.
रायडर. हा, लवकर उतर खाली.
आम्हाला फोटो काढायचा.
रायडर उतरतय.
चवली गेला तर गेला.
पाय चपला बघा प्लीज.
गांड.
त्याला नाही माहित केवढा होता.
तिथेच रे.
अरे लवडा वेंच, पण मूर्ती आहे कुठं?
पहिल्यांदा मूर्ती मोठी होती.
इथं जुन्या काळातली परंपरा आहे
वेंचू त्या दगड्या खाली आले तर डायरेक्टली खाली झाले ना.
आणि या दगडात असं उभं केलेलं
त्याला काय नाही होत,
तू घंटा लवड्या काय ना होणार वेंचू.
आहे.
हा नाला सुपारा गेला मग.
तर
काय होत? हे मूर्ती
दाखवतो.
एक तिथं मंदिर आहे, तिथून असा हा नगीनदास, मोरेगाव, हे विरार, ते समोर तिकडे जीवदानी आणि इकडे बसलेत. बघू शकता मोठ्या दगड्यात. आपण तिकडून आला असं चढत चढत तिकडून असं. सर्व नाला सोपारा. एवढा चालत चालत आलो.
बोल तो स्पीड नेशील नेशील घरात. थांब लावड्या.
आता परत चाललेलो आहे. आता इकडे इकडून चाल, ह्या गवतातून असा बाहेर पडू.
नाही नाही चालवत नाही एवढा.
एवढा चढायपेक्षा डोंगरावरचा धबधबा बघायला चाललोय. चौघ जण आहेत आणि संध्याकाळच्या वाजलेत, किती वाजलेत रे?
संध्याकाळचे वाजलेत कालच्या एवढे.
कालच्या एवढे वाजलेत. धबधबा ऋतिक लांबूनच धबधबा दाखवणार वाटते, बघूया आता मोरे.
देवाने आता धबधबा दाखवायला नेते पण त्यालाच माहित नाही कुठे आहे तो धबधबा. आणि आता इथे आपल्याला साखराचा घोडा दिसलेला आहे.
आणि आता आपण धबधबा बघत आहोत. व्ह्यू तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो.
मला आवाज येतोय का धबधबा पाण्याचा? हलका हलका आवाज.
नाही नाही, कुठे धबधबा?
आता आपण असा धबधबा बघायला आलेलो आहे.
धबधबा आहे पण धबधब्याला पाणीच नाही आहे.
हे बघ पाणी सोबत.
हा माणसं आंघोळी करत आहेत, दिसणार नाही.
अरे हा
आपण पण पुढच्या संडे.
जास्त पाऊस पडेल ना त्या दिवशी याचा.
हा धबधबा आहे डोंगर. आणि या समोर नाला सोपारा, अथांग पसरलेला नाला सोपारा.
इथून नाही.
आता घनदाट जंगलातून आता आम्ही असा पूर्ण असा डोंगर फिरलेलो आहे. आणि डोंगर फिरता फिरता आता दुसऱ्या रस्त्यान असा गवतातून, मला काय गावाला सवय आहे, त्यामुळे काय आम्ही असं फिरू शकतो, मला काही टेन्शन नाही. पाठीमागे माणसांचा आवाज येत आहे, चला बघूया पुढे काय आहे तर. माणसांचा आवाज येत आहे. वैष्णव instagram live video करताय आणि रस्ता काढताय तो ऋतिक, पाठीमागं मेन प्रोफेशनल कॅमेरामॅन रायडर, त्यामध्ये मी, त्यापुढे वैष्णव. अशा आम्ही आता चाललोय आणि आता कुठून बाहेर पडतोय ते माहित नाही, आता बघूया.
आमचा मोबाईल दिसत.
DJ Jack, Jack.
हे बघायचा. अशाच पद्धतीने आम्ही इथनंच रिटर्न होतो आहोत. चल चल. चल जाऊन ये.